हाय, मी अनिल क्षिरसागर. आज आपण महाश्वेता या कादंबरीची थोडक्यात ओळख करून घेऊया. कन्नड साहित्य क्षेत्रातील श्रेष्ठ लेखिका सुधा मूर्ती यांची ही कादंबरी आहे. मूळ कन्नड भाषेमध्ये लिहिली गेलेली ही कादंबरी इतर अनेक भाषेमध्ये अनुवादित झालेली आहे. मराठी भाषेमध्ये या कादंबरीचा अनुवाद उमा कुलकर्णी यांनी केला आहे. या कादंबरीतील नायिका अनुपमा अतिशय सौंदर्यवती, तितकीच ती हुशार आणि उत्कृष्ट अशी कलाकार. नाटकामध्ये ती उत्कृष्ट असा अभिनय करते. सामान्य कुटुंबामधील ही नायिका एका श्रीमंत घरातील आनंद नावाच्या डॉक्टरच्या नजरेमध्ये पडते आणि पाहता क्षणी तिला ती आवडते आणि घरच्यांचा विरोध असूनसुद्धा त्या दोघांचं त्या ठिकाणी लग्न होतं. काही कालानंतर आनंद हा त्याच्या उच्च शिक्षणासाठी तो इंग्लंडला जातो आणि 3 वर्षानंतर तो तिलासुद्धा नेणार असतो. परंतु या मधल्या काळामध्ये एका छोट्याशा घटनेमुळं अनुपमाला एक पांढरासा डाग पायावरती पडतो. त्वचारोग तज्ज्ञाला दाखवल्यानंतर तिला असं कळतं की तो कोडाचा डाग आहे आणि काही काळामध्येच तिच्या सर्व अंगभर कोड पसरतं आणि ते तिच्या सासू तिला माहेरी नेऊन सोडते. त्याचबरोबर जेव्हा तिचा नवरा आनंद हा आपल्या स्वदेशी येतो आणि तिला पाहतो, तेव्हा तोसुद्धा तिला तिचा पाहता क्षणी त्या कोडामुळं तिला तो नाकारतो आणि माहेरीसुद्धा तिची सावत्री असल्यामुळं त्याला तेवढीच तिला सापत्नपणाची वागणूकसुद्धा त्या ठिकाणी मिळते. आणि एवढे सगळं संकट सहन करून ती स्वतः घरातून बाहेर पडते आणि ही अनुपमा स्वतःचं अवकाश स्वतःच्या सामर्थ्यावरती ती निर्माण करते. तर या सुधामूर्ती या लेखिकेनं या कादंबरीमध्ये पारंपरिक वातावरणातून आलेल्या आणि अनेक आपलं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या अनेक संकटांनी घेरलेल्या तरुणीचं, त्या तरुणीला वास्तवाचं यथोचित भान देऊन आपल्या स्वतःच्या पायावरती सक्षम करण्याचं काम या सुधामूर्ती या लेखिकेने केलेलं आहे. आजच्या जीवनातील मुलींसाठी आणि स्त्रियांसाठी ही कादंबरी अतिशय प्रेरणादायी आहे. सर्वांनी अवश्य वाचावी. धन्यवाद.